मध्य प्रदेश राज्यातील जबरी चोरीसह इतर 14 गुन्ह्यात मध्य प्रदेश पोलिसांना पाहिजे असलेला आरोपीला अखेर नागपूर गुन्हे शाखा युनिट 5च्या पोलीस पथकाने सापळा रचून बेड्या ठोकल्या. नागपूर शहर गुन्हे शाखा युनिट 5च्या पोलीस पथकाने आरोपीला ट्रॅव्हल्सने पळून जाताना ताब्यात घेतले आहे.
मध्य प्रदेश राज्यातील पोलीस स्टेशन गांधीनगर, हबीबगंज, शहापूर, अयोध्यानगर, पिपलानी, कोहेफिजा, बैरागड, कमलानगर, हनुमानगंज, गोविंदपुरा या पोलीस स्टेशनच्या हद्दीत जबरी चोरीच्या घटना घडल्या होत्या. यासोबतच मध्य प्रदेश राज्यातील निषेधपुरा येथे घर कायद्यांचे मंडळी जमवून शासकीय कामात अडथळा निर्माण करणारा अट्टल 27 वर्षीय आरोपी भोपाळमध्ये राहणारा सालिक उर्फ रिहान इराणी पुत्र शौकत हा मध्य प्रदेश राज्यातून पसार झाला होता. मध्य प्रदेश सरकारने आरोपी विरुद्ध 50,000 रुपयांचे बक्षीस सुद्धा जाहीर केले होते. अखेर हाच आरोपी नागपूर शहर गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाच्या जाळ्यात अडकला. नागपूर पोलिसांना आरोपी हंसा ट्रॅव्हल्सने भोपाळ येथून हैदराबादकडे जात आहे अशी गुप्त माहिती मिळताच 10 जानेवारीला आरोपीला कोराडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ट्रॅव्हल्समधून ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीला लखनौ, उत्तर प्रदेश येथील स्पेशल टास्क फोर्सचे पोलीस निरीक्षक प्रमोद कुमार वर्मा यांच्या ताब्यात देण्यात आले. ही उल्लेखनीय कामगिरी नागपूर शहर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशाने नागपूर शहर सह पोलीस उपायुक्त राहुल माकनीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनात नागपूर गुन्हे शाखा युनिट 5च्या पोलीस निरीक्षक राहुल शिरे, पोलीस कर्मचारी चंद्रशेखर गौतम, रुपेश नानोटकर, राजू सिंग राठोड, अनिस खान, प्रवीण भगत, सुनील यादव, देवचंद थोटे, रोशन तांदुळकर, सुधीर तिवारी सोबतच सायबर युनिट पथकाने केली.
तर हा आरोपी जो आहे सालिक उर्फ रेहान इराणी शौकत, हा इराणी डेरा भोपाल अमर कॉलनी इथला राहणारा होता. याच्यावर एकूण 14 जबरी चोरीचे गुन्हे आहे. जास्तीत जास्त गुन्हे मध्य प्रदेश राज्यात आहे आणि काही गुन्हे UPमध्ये आहे. तर हा जो शेवटचा गुन्हा जो आहे कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश इथला 628/2024, कलम 304 भारतीय न्यायसंहिता, या गुन्ह्यामध्ये तो त्यांना वॉन्टेड होता. तर हा त्यांच्या सांगण्यानुसार जी UP पोलीसची स्पेशल टास्क फोर्स आहे त्यांना हा गुन्ह्याचा तपास हँडओव्हर झाला होता. त्यांच्या सांगण्यानुसार गुन्हा सेन्सिटिव्ह होता आणि तिथले जे फिर्यादी आहे त्यांनी जास्त डिटेल आपल्यासोबत शेअर केले नाही, पण फिर्यादी कोणतरी मोठं व्यक्ती होतं आणि त्याला काहीतरी पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे घटनेला, त्याच्यामुळे हा गुन्हा स्पेशल टास्क फोर्सकडे देण्यात आला होता. कारण स्पेशल टास्क फोर्स ही UP पोलीसची एक, आता आपण हे रोज चर्चेमध्ये न्यूजमध्ये ऐकतो, एक स्पेशल ब्रँच आहे.
तर त्यासाठी ती इन्फॉर्मेशन त्यांना आपल्याला मिळाली 9 तारखेला एक 6-7 वाजता संध्याकाळी फोनद्वारे की असं असं आपल्याला बेसिकली मुंबईवरून इन्फॉर्मेशन मिळाली की असं असं आहे. त्यांनी हो सकतं आहे की आमच्या DG ऑफिसला संपर्क केला असेल आणि मग तिथून ते सर्व सूत्र हलवण्यात आले. तर आपल्याला माहिती मिळाली होती की हा आरोपी हंस ट्रॅव्हल्सनी भोपालवरून हैदराबादला जाणार आहे आणि तिथून मग तो इराणला जाणार होता. त्याच्यानंतर म्हणजे पकडल्या नसता गेला तर सापडलाच नसता असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचे एक ऑफिसर त्याला म्हणजे आपल्याला इन्फॉर्मेशन दिल्यानंतर एक त्यांचे स्पेशल टास्कचे PI Verma साहेब आणि त्यांच्यासोबत 3-4 लोक हे लखनौवरून निघाले आणि त्यांची एक टीम म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनचे एक PI Arjun Singh साहेब ठाणेदार तिथले आणि त्यांच्यासोबत 2-3 लोक हे हैदराबादला गेले होते त्याला पकडण्यासाठी. पण ही इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाल्यानंतर आपण त्या इन्फॉर्मेशनवर वर्कआउट केलं. आपल्या इथे हंस ट्रॅव्हलचं ऑफिस आहे, तिथून सर्व माहिती काढून ती गाडी कोणती आहे, काय आहे, किती वाजता निघाली, साधारणतः नागपूरला किती वाजता येईल, असं ते सर्व माहिती करून ती रात्री मध्यरात्री 3 वाजता आपण कोराडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ती गाडी थांबवली. गाडीचा सर्च केला तर आपल्या माहितीनुसार त्या आरोपीला 21 नंबर सीट अलाउड झाली होती, पण तो 21 नंबरवर आपल्याला सापडला नाही. त्यांनी ट्रॅव्हल्समध्ये सीट इंटरचेंज करून तो 15 नंबरला झोपला होता. तर सर्व आपण चेक केल्यानंतर तो आपल्याला मिळाला. त्याला आपण आणलं. आणल्यानंतर विचारपूस करून त्यांना माहिती दिली. मग साधारणतः UP police दुपारी 1-2 वाजता आली आणि 5 वाजता त्याला घेऊन पुढील कारवाईसाठी त्यांच्यासोबत घेऊन गेली. तर मी जसं सांगितलं की हा आरोपी त्यांना सापडत नव्हता, त्यांना चॅलेंज केला होता. त्या गुन्ह्याचं जे आहे बॅकग्राऊंड मोठं होतं आणि हा मान्य न्यायालयात हजरसुद्धा होत नव्हता. ह्या एकंदरीत परिस्थितीत पाहता जे प्रतापगड रेंज आहे तिथले जे पोलीस महानिरीक्षक साहेब आहेत त्यांनी या आरोपीवर 50,000 रुपये रिवॉर्ड जाहीर केला होता. आता रिवॉर्ड कोणाला मिळाला हा एक प्रश्न आहे. तर त्यांची टीम जे या ऑपरेशनमध्ये इन्व्हॉल्ड होती आणि आपली टीम असा तो डिवाईड होईल तो रिवॉर्ड. मी स्वतः होतो या ऑपरेशनमध्ये आणि बाकी कर्मचारी विशाल नागभिडे आहे, सुनील यादव आहे, बरेच लोक होते. बरेच म्हणजे जवळपास 7-8 लोक होते आणि त्याला इथं आणल्यानंतरही त्याला सांभाळण्यासाठी 4-5 लोक होते. इतका तो जबरी आरोपी होता.
मध्य प्रदेश पोलिसांना हवा असलेला अट्टल आरोपी नागपूर शहरात दिसून आल्याने नागपूर शहर गुन्हे शाखा युनिट 5च्या पोलीस पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपी विरुद्ध मध्य प्रदेश पोलिसांनी 50,000 रुपयाचे बक्षीस सुद्धा जाहीर केले होते. 14 गुन्ह्यात पसार असलेला आरोपीला अखेर नागपूर गुन्हे शाखेने शोधून काढले आहेत.